नमस्कार, माझं नाव वंदना श्रीरंग पार्टे. आम्ही तिन्ही गावच्या एकसर, कुसगाव आणि व्याहळी तिन्ही गावच्या महिला आलेलो आहोत. इथं महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर आलेल्या आहेत. तिथे आम्ही आमचा एक अहवाल घेऊन आलो होतो, जेणेकरून आमच्या गावातील क्रशर बंद व्हावा, क्रशर बंदच झाला पाहिजे ह्या हिशेबाने आम्ही आलो होतो. त्यामुळे आमचे काही मुद्दे आम्ही चाकणकर मॅडमला सांगत होतो. आमच्या सगळ्या फाईल्स वगैरे दाखवल्या, जेणेकरून बफर झोन आहे, आमचे ओढे नाले तिथे तिने तोडलेले आहेत, आमची शेती जवळपास आहे, सर्व गाव आमचं तिथं वसलेलं आहे, आमची पाण्याची टाकी तिथे आहे. हे सगळं त्यांना मुद्दे समजून सांगत होतो आणि ते आमचं ऐकून घेत होत्या. तोवरच आमचे आपल्या जिल्हाध्यक्ष मेन जिल्हा अधिकारी आपले कलेक्टर ते हे ऐकून घेण्याच्या मनस्थितीत मॅडम असता असताच त्यांना लगेच सांगितलं की मॅडम हा मुद्दा आहे ना तो आबा म्हणजे मकरंद आबा आमदार यांच्या याच्या थ्रू चाललेला आहे. याचाच धक्का आम्हा सर्वांना बसला की यांनी अचानक मकरंद आबांचं नाव का घ्यावं आणि याच्याशी त्यांचा काहीतरी म्हणजे आहे संबंध, हे आम्हाला स्पष्ट होताच मॅडमचं पण भावना म्हणजे चेहऱ्यावरचे भाव बदलले आणि त्यांना असं वाटलं की आता आम्ही यांना उत्तरं काय द्यायची. तरीसुद्धा आम्ही एकदम हायपर होऊन सगळ्या महिला म्हटलो, आम्ही 5-6 जणी विधवा आहोत, एका विधवा महिलेचा तुम्ही प्रश्न सोडवणार आहात की 3 गावांच्या महिलेंचा हा विधवा महिला आहेत यांचा सोडवणार आहात? आमची मुलं बाळं उपाशी पडतील, शेती आमची उबणार नाही, आमच्या शेतीवरती मोठं संकट येईल ते क्रशर चालू झालं तर. आम्ही सर्व कडाकडा भांडायला लागलो मॅडम बरोबर. तेव्हा कुठं मॅडम बोलले ऐका मी तुमचं पण ऐकते आणि यांचं पण मला जरा समोरच्या ह्याचं पण काय आहे ते बघते आणि तुम्हाला थोड्याच दिवसात मी निकाल देते, तुमचा हा प्रश्न मी निकाली काढण्याचा प्रयत्न करते. पण आम्हाला सर्वांना या मॅडमला पण माहिती आहे की त्यांनी मकरंद आबांचं नाव का घ्यावं. मॅडम बोला, आलं की नाही त्यांचं नाव त्याच्यात?
हो, मी कुसगावचे सरपंच आहे.
आलं नाही.
आम्ही हे विषय मॅडमसमोर मांडत असतानाच कलेक्टर साहेब त्यांना म्हटले की यात मकरंद आबांचा हात आहे, त्यामुळे आम्हाला खूप धक्का बसला आहे ऐकून.
जर या 15 ऑगस्टपर्यंत त्यांनी जर आम्हाला काही मकरंद आबांनी स्वतःहूनच, मी तर म्हणते आता आमच्या वर्ष आमच्या वाई भागाने त्यांना निवडून दिलेलं आहे, जर त्यांनी याच्यावरती निर्णय ठाम घेतला नाही, तो क्रशर बंद केला नाही तर आम्ही सर्वजण इथेच येऊन आम्ही उपोषणाला बसू. आम्ही इतके आता वैतागलेलो आहोत, आम्ही प्रत्येक प्रशासनाकडं जाऊन हातबल झालेलो आहोत, आम्हाला न्याय मिळालेला नाही. तरी याची प्रशासनानं आणि सर्व राजकीय नेत्यांनी दखल घ्यावी.